आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
Khopoli police ठाण्यात रमजान ईद निमित्ताने शांतता कमिटीची बैठक संपन्न. खोपोलीचे सौंदर्य अबाधित राखण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्या, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांचे आवाहन. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. रमजान ईद गुडीपाडवा सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी खोपोली पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक 24 मार्च रोजी शांतता कमिटी सदस्यांची बैठक संपन्न झाली. अधिकारी 2 वर्षांनी बदली होऊन जात असतात, परंतु आपण पिढ्यानपिढ्या आपल्या शहरात राहतो, म्हणून खोपोलीचे सौंदर्य अबाधित राखण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्यामुळेच सर्वांना आपलं शहर सुरक्षित वाटेल, अशी भावना उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी व्यक्त केली.
जग कुठं चाललंय आणि आपण अजूनच पाठीमागे जायचंय का? तर कुठतरी आपल्याला आता आत्मपरीक्षण करायची वेळ आलेली आहे. कुठतरी आता आम्ही पोलीस विभाग म्हणून निश्चितपणे आमच्या प्रयत्नाच्या पलीकडे जाऊन करतोय. का करतोय? तर आपल्याला खोपोली शांत ठेवायचं आहे, आम्हाला तालुका शांत ठेवायचा आहे. पण आपल्या सर्वांची जोपर्यंत आम्हाला साथ लाभणार नाही, आपल्या सर्वांचे जोपर्यंत यासाठी प्रयत्न राहणार नाही, तोपर्यंत हे शक्य होणार नाही. घटना घडतात, प्रत्येक जणांचे वेगवेगळे इंटरेस्ट असतात. कोणाचा पॉलिटिकल इंटरेस्ट असतो, कोणाचा त्यामध्ये ॲक्च्युअल भावना असतात, कोणाचा त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इंटरेस्ट असतात, कोणाचा त्या प्रशासनाविरुद्धचा निषेध त्याला व्यक्त करायचा असतो. प्रत्येकजण त्या त्या वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने ते वातावरण कॅप्चर करायचा प्रयत्न करतो. आमची आपल्याला विनंती आहे की शक्यतो या घटना घडूच नाहीत, परंतु ज्या वेळेला या घटना घडतील त्यावेळेला शांतता समितीचे सदस्य म्हणून आम्हाला आपलं सहकार्य लागणार आहे. म्हणजे फक्त चार भिंतीत आपण आता चांगलं बोलायचं नाहीये की ज्या वेळेला एखादी घटना घडेल त्यावेळेला आम्ही हक्काने सांगणार की आपण शांतता समितीचे सदस्य आहे, आम्हाला आपली गरज आहे आणि आपण त्या ठिकाणी या आणि त्या ठिकाणी येऊन.
खोपोली पोलीस ठाण्यात आयोजित शांतता कमिटीची बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, किशोर पानसरे, रवींद्र रोकडे, मुस्लिम समाजाचे अतिक खोत, अबुशेठ जळगावकर, मोईन खान, शिळफाटा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष राजू अभानी, राजेंद्र फक्के, खोपोलीतील व्यापारी सुभाष पोरवाल, भाजपचे तालुका अध्यक्ष सनी यादव, सेनेचे नेते संजय देशमुख, अपघातग्रस्त टीमचे गुरुनाथ साठेलकर, राहुल गायकवाड, राहुल जाधव, सहज फाउंडेशनचे शेखर जांभळे यांच्यासह सर्वपक्षीय नेते उपस्थित होते.
खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या निर्देशानुसार रमजान ईद, गुढीपाडवा सण उत्सव शांततेने शासनाच्या नियमांचे पालन करून साजरे करण्याबाबत योग्य त्या सूचना देत यांनी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक केले. बैठकीच्या शेवटी आभार सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे यांनी मानले.
आपलं गाव शांत ठेवण्यासाठी, तुमचं गाव शांत ठेवण्यासाठी ही मदत तुम्हाला करावी लागणार आहे. याच्यामध्ये विशेष तत्वाने जो मुद्दा असतो सध्या, ठीक आहे, एखादी घटना घडली, इन्स्टंट रिॲक्शन होती, विनाकारण एखाद्या घटनेला मोठं स्वरूप दिलं जात आहे आणि आम्हाला तर प्रश्न पडतो की आपल्यातील तरुण मुलं ही अभ्यास, काय लेक्चर, काय प्रार्थना हे करतात तर दिवस रात्र फक्त व्हॉट्सअपवरच बसलेले असतात का इंस्टाग्रामवरच बसलेले असतात, हा प्रश्न पडायला लागला. कारण एखाद्याने काही स्टेटस टाकलं की दुसऱ्या मिनिटाला पहिल्यांदा फोन असतो आम्हाला. बरे स्टेटस पडू नये म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ज्या वेळेला आपण मंदिरात आपली प्रार्थना असेल त्यानंतर आपल्या लोकांना सांगणं आवश्यक आहे. आपली नमाज झाली की आपण सगळ्यांना सांगणं आवश्यक आहे की वादग्रस्त स्टेटस टाकू नका. वादग्रस्त मजकूर, आक्षेपार्ह मजकूर असलेला जुन्या पुराण्या इतिहासातल्या काही घटना असतील तर त्याला अतिरंजित करून आता वेगवेगळे स्टेटस क्रिएट झाले आणि दोन्ही बाजूनी ते झाले. तर विनाकारण आपण सर्वांना सांगणं अपेक्षित आहे की सोशल मीडियातून हे जे पसरवलं जात आहे तर त्याला कोणी त्याचा बळी पडू नका.